नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात शुभ समाचारानं करूया. 140 कोटी भारतीयांचा सन्मान. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना मॉरिशसचा सर्वोच्च नागरी पुरस्कार the Grand Commander of the Order of the Star and the Key of the Indian ओशननं सन्मानित करण्यात आलं आहे. हा सन्मान मिळवणारे मोदीजी पहिले भारतीय ठरले आहे. MPSC मार्फत ज्या टेक्निकल कोर्सेसची परीक्षा मराठीत होत नाही त्यांची पुस्तके देखील लवकरच मराठीत उपलब्ध करून दिली जातील आणि परीक्षा देखील मराठीत घेतल्या जातील. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांची मराठी भाषिक विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा.
मुळातच आपल्याकडे आपण या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये घेतो, पण कोर्टाने एक असा आपल्याला निर्णय दिला होता की त्यातल्या काही परीक्षा अशा आहेत, जसं ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगशी संबंधित जी परीक्षा आहे ती अद्यापही आपण मराठीत घेत नाही, ती आपण इंग्रजीतच घेतो. त्यानंतर कोर्टासमोर हा सगळा विषय गेल्यानंतर एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असा विषय आला की याची पुस्तकं काही उपलब्ध नाही आहेत आणि म्हणून ते कोर्टाच्याही निदर्शनास आणून देण्यात आलं आणि कोर्टाने ते मान्य केलं. तथापि आता राज्य सरकारने असा निर्णय केलेला आहे की जरी याची पुस्तकं उपलब्ध नसली तरीही न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आता आपल्याला अभियांत्रिकी देखील मराठीमध्ये घेण्याची मुभा मिळालेली आहे आणि म्हणून या संदर्भातली आता जे टेक्निकल कोर्सेस ज्याची MPSC परीक्षा मराठीत घेत नाही कारण त्याची पुस्तकं उपलब्ध नाही, त्याची पुस्तकं तयार करण्यात येतील, एक कालबद्ध कार्यक्रम त्याचा आखण्यात येईल MPSCशी बोलून आणि त्याही परीक्षा या मराठीमध्ये घेण्यात येतील.
ABVP युवकांना योग्य दिशा तर दाखवतेच, शिवाय त्यांचं चारित्र्यही घडवते. युथ पार्लमेंट या कार्यक्रमातून बोलताना केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी तरुणांच्या संस्कारात ABVPचं महत्त्व समजवलं.
चरित्र निर्माण की बात करने वाला आज कोई छात्र संगठन नहीं। वो छात्रों की डिमांड को तो रखते ही है, मगर छात्रों को डिसिप्लिन भी सिखाते हैं। छात्रों के उत्कर्ष की तो बात करते हैं, मगर छात्रों के अभ्यासक्रम की भी चिंता करते हैं। वो छात्रों को संगठित करने की तो बात करते हैं, मगर संगठित छात्र शक्ति को राष्ट्र निर्माण में लगाने का रास्ता भी प्रशस्त करते हैं। इस प्रकार का छात्र संगठन पहले भी नहीं दिखाई पड़ता था, आज तो दूर दूर तक दूरबीन लेकर भी नहीं दिखाई पड़ता है। इतने कठिन मानदंड होने के बावजूद विद्यार्थी परिषद विश्व का सबसे बड़ा छात्र संगठन। वो छात्र को ऊंची आवाज करना भी सिखाता है, इसके साथ साथ व्यक्तित्व को भी ऊंचाई देना सिखाता है। छात्र की आवाज तो ऊंची होनी ही चाहिए, अगर युवा नहीं बोलेगा तो कौन बोलेगा? युवा ऊंची आवाज से ही बोलना चाहिए, मुखर कर बोलना चाहिए, डरे बगैर बोलना चाहिए, मगर युवा ने अपने व्यक्तित्व को भी ऊंचा बनाना चाहिए, अपने आप को भी उठाना चाहिए। और ये केवल और केवल विद्यार्थी परिषद ही कर सकती।
महाराष्ट्रातील 10,000 कार्यालयांमध्ये 100 दिवसाचा कार्यक्रम कार्यान्वित. मुंबईत आयोजित लोकसत्ता जिल्हा निर्देशका प्रकाशन कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमाची दिली माहिती.
100 दिवसाचा कार्यक्रम राबवणारी महाराष्ट्रामध्ये आमची 10,000 कार्यालय, 10,000 कार्यालयातनं हा कार्यक्रम राबवला जातोय. म्हणून आम्ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला सांगितलं की या 10,000 कार्यालयात हा कार्यक्रम कसा राबवला गेला याचं थर्ड पार्टी ऑडिट करा आणि त्यातनं आपण रँकिंग करू. आणि रँकिंगमध्ये रँकिंग तर सगळ्याचं होईल, पण एक बेंचमार्क असेल, त्या बेंचमार्कच्या खाली जे जातील ते नापास होतील. त्यामुळे आता कोण नापास होत आहे, कोण पास होत आहे, कोण पहिल्या नंबरवर येत आहे याची देखील एक होड या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि खूप चांगलं काम हे या 100 दिवसाच्या कार्यक्रमात आमच्या कार्यालयांनी सुरू केलं आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जोपर्यंत स्पर्धा होत नाही, जोपर्यंत कोणीतरी बघताय ही जाणीव होत नाही, तोपर्यंत काम करायला इन्सेंटिव्ह देखील मिळत नाही. आणि म्हणून अशा प्रकारची स्पर्धा आणि अशा प्रकारची जाणीव ही लोकसत्ताच्या जिल्हा निर्देशांकांनी सुरू केली, म्हणून मी लोकसत्ताचं मनापासून अभिनंदन करतो.
आज होळी पौर्णिमा. होलिका पूजनाच्या निमित्तानं असत्य, अधर्म आणि अहंकाराचं दहन करून सत्य, न्याय आणि सदाचारानं नवसृजन करूया. आपली बातमीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना होलिका पूजनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर भारतासाठी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांची वचनबद्धता ती कशी आहे ते पाहूया. पंतप्रधान सूर्यघर योजनेतून 10 लाख घरं जोडली. जवळपास 50% लाभार्थ्यांना वीजबिलापासून मुक्तता मिळाली. पंतप्रधान सूर्यघर योजनेच्या लाभार्थ्यांच्या बाबतीत महाराष्ट्र, गुजरात आणि उत्तर प्रदेश हे राज्य आघाडीवर. आता ऊर्जा क्षेत्रात भारत आत्मनिर्भर होत आहे. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.